थोडा पत्रकार बंधू, तुम्हाला सर्व माहीत आहे, सुरुवातीला जरांगेची भाषा काय होती आणि आज जरांगेची काय भाषा आहे. मुस्लिम समाजाचा काय संबंध आहे, लिंगायत समाजाचा काय संबंध आहे, धनगर समाजाचा काय संबंध आहे? सर्वांना ओबीसीची सवलती मिळू लागलेली आहे, तर ते मुस्लिम कोणत्या मुस्लिम समाजाला देऊ लागलेले? का बदलली? त्यावेळेस त्यांची भाषा अशी होती की हे आम्ही जे विखरलेले 12 बलुतेदार आहे ना, हे विखरलेले आहे आम्ही, यांना कसा दाबायचा आणि यांच्यावर कसं राजकारण करायचा, हे भाषा होती. ऐका तुम्ही. आणि नंतर ओबीसीचे 6-7 मोठमोठाले मेळावे झाले महाराष्ट्रामध्ये, फार जोरात झाले. मग त्याला आला लक्षात की अरे बाबा, हे तर संख्याने जायत आणि ते आमच्यावर तर दबाव टाकू लागले होते. आणि उद्याचा पण जे मेळावा आहे यासाठीच आहे की, आणि आता त्याची भाषाच बदलली, सर्व पूर्ण भाषा बदलली आहे. का बदलली आहे? जसं बापूंनी सांगितलेलं आहे, असं आहे. ह्याचा विचार पण पत्रकार बंधूने केला पाहिजे. आणि उद्याचा जे कार्यक्रम आहे ते सर्व आमचे जितके मेळावे झालेले आहे सर्व पक्षी झालेले आहे, कोणत्या एक पक्षाच्या नावाने झालेले नाही. 7-8 जे आमचे झालेले आहे ते सर्व पक्षाने झालेले आहे. आणि उद्याचा मेळावा फार जोरामध्ये यासाठी होऊ लागलेला आहे की कारण की अजूनही आम्हाला असं वाटतं, कारण की हे 12 बलुतेदार अगोदर सांगितले, हे विखरलेला समाज आहे, दिसत नाहीये. ते दिसतं कारण की एकच समाज आहे, हे 346 समाज आहे आणि विखरलेले आहे, ते तुम्हाला दिसत नाहीये, पण यांची संख्या फार जास्त आहे. जर हे यांच्यामध्ये जागृती झाली आणि बाहेर आले तर यांना इथे महाराष्ट्रामध्ये ते दिसणार पण नाही, हे कोणाला माहीत नाही. म्हणून हे मेळावे आम्ही घेऊ लागलेले आहे. आणि उद्याचा मेळावा फार जोरामध्ये होणार आहे. आणि सर्वच नेते, आमचा हाके आहे, आमच्या मुलगासारखा आहे, पण त्याने हिंमत केली, ते धरण्याला बसलेला आहे, निघालेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीने त्याला साथ दिलेली आहे, म्हणून ही सर्व भाषा बदललेली आहे. उद्याचा फार सक्सेस होण्यावाला आर आहे. आणि भुजबळ साहेब हे नेते आहे सर्व. काल प्रकाश शेंडगे साहेबांनी हे सांगितलेले आहे की त्याच्यावर टीका होत आहे, पण आमचा नेता एकच आहे, त्याचं नाव आहे छगन भुजबळ, बरोबर आहे. आणि एकालाच आम्ही मानतो. आणि उद्याचा आपल्याला सर्व नम्र विनंती आहे की काहीतरी तुम्ही आम्ही 12 बलुतेदारांची तर ऐका.
का एकच ऐकतात? 12 बलुतेदार आम्ही विखरलेले आहे, आम्ही वंचित आहे, आम्हाला काहीच मिळालेलं नाही. आमच्याकडे काय तुमचे लक्ष आहेत की नाही आहे? आमच्याकडे काय तुमची बघण्याची दिशा आहेत की नाही आहे? तुम्हालाही आपली दिशा बदलावी लागेल. पत्रकारांना बंधू तुम्हाला विनंती करतो, तुम्हालाही तुमची दिशा बदलावं लागेल. कारण की एक माणसाकडे इकडे आहे, कारण की ते एक जातीचं आहे म्हणून असं दिसू लागलेलं आहे. पण हे इतका मोठा समाज येऊ लागलेला आहे, ते दिसत नाहीत का? आणि उद्या दिसणार आहे. म्हणून हे सभा फार मोठ्या जोरामध्ये होणार आहे.